नमस्कार सगळ्यांना, आज मी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे 34 साईजच्या. आता पीस 3 पीस एकावर एक ठेवून दाखवणार. हे पहिला पीस आहे, हा दुसरा पीस पांढरा, आता तिसरा एक ठेवते. बघा कटिंग कशी करते. हा तिसरा पीस, 1 2 3, हे 3 1 1 मीटरचं 34 साईजचं लांब व्हायचं शिवायचं कोपऱ्यापर्यंत. बघा असे सगळे 34 साईजचे पॅटर्न ठेवून लांब व्हायचे असं वाढवून कटिंग मार्किंग करून घेते. हे सगळे असे ठेवायचे आणि मार्किंग करून कट करायचे. बघा आता मार्किंग कशी करते. असं करून घ्यायचं सगळं, तुम्हाला दाखवते सगळं मार्क करून. बघा अशी मार्किंग केली आता सगळे तिन्ही ब्लाऊजचे. आता कटिंग कशी करते बघ. पहिले आता बाहीची कटिंग करते सिंपल. बघा 3 झाले का नाही, 1 2, हे तिन्ही बाह्याचे. आता कटोरीचं हे आता सगळे असे कट करून दाखवते तुम्हाला. आता बॅक साईड, हे पाठीमागचा भाग, हे पण पूर्ण कट करते मग दाखवते. बघा असे कटिंग केली. हे पण तिन्ही कट केले. बघा हे पण पीस 3 पीस कट केले तिन्ही ब्लाऊजचे. बघा असे कटिंग केले, हे सगळे असे करून ठेवले. आता बॅकच्या बाही बॅकला ठेवायची, व्हाईट ह्याची बाही व्हाईट ह्याला असे मार्किंग करायचं फ्रंट बॅक करून. हे क्रीम कलरचं सगळे असे कटिंग करून ठेवले. हे ह्याचं आहे, हे वरचे पीस.